नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ कोटीची पीक विमा भरपाई, आमदार विक्रमसिंह सावंत. तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास विमा कंपन्यांकडून टाळाटाळ करण्यात येत होता. या संदर्भात नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला. त्यामुळे तालुक्याला पीक विम्याचे एकूण नऊ कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर झाली असल्याची माहिती आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली आहे. आमदार सावंत म्हणाले की हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये तालुक्यातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनी द्राक्ष, आंबा आणि डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या अकराशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्रातील पिकाचा हवामान आधारित पीक विमा भरला होता. यामध्ये शेतकऱ्यांनी एकूण एक कोटी चोपन्न लक्ष इतकी विमा रक्कम विमा कंपनीला भरली होती. परंतु पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्याने तसेच ऐनवेळी अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचा तातडीने पाहणी करून प्रशासनास पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. शासन व विमा कंपनीस अहवाल पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. दुष्काळी परिस्थिती आणि अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. शिवाय तातडीने शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याची रक्कम देण्याची मागणी केली होती. त्या मागणीस अनुसरून तालुक्यातील एकूण आठ कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष पाच हजार चारशे अडतीस रुपये इतक्या रकमेचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यापैकी दोन कोटी चाळीस लक्ष पंचवीस हजार इतकी रक्कम कृषी विभागास प्राप्त झालाय. उर्वरित रक्कम आठ दिवसात मिळणार आहे, असंही विक्रम सावंत यांनी सांगितलंय. सदरची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर्ग होणार असल्याने दुष्काळी परिस्थितीशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.